नमस्कार मंडळी, आता उन्हाळ्याची चाहूल सुरू झालेली आहे आणि आत्ता जी वेळ झालेली आहे ती उन्हाळ्यात वाळवणी ज्या वर्षभर टिकतात ते तयार करण्याची. तर मी आज एक पदार्थ बनवलेला आहे जो आपण उपवासासाठी बनवतो, तो झटपट तयार होणारा, अगदी 5 ते 6 मिनटं लागतात. मस्त वाळवून ठेवायचं आणि त्यानंतर वर्षभर यूज करायचं. तर आपण उपवासाची वडे किंवा सांगडे याला म्हणतो, तर ते आपण बनवणार आहोत. तर यासाठी मी काय केलेलं आहे, ही जी छोटी वाटी आहे ते 2 वाट्या साबुदाणे जे आपण उपवासाला वापरतो ते आदल्या दिवशी रात्री मी त्यामध्ये 2 ते 3 वाट्या पाणी घालून व्यवस्थित भिजून घेतलेले आहे. मऊसूत भिजलेले आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. आणि त्यानंतर आता या 2 वाट्या जे साबुदाणे घेतलेले आहे त्यांना मी 2 बटाटे हे उकडून आणि एक जो बटाटा आहे तो न उकडता किसून घेते आहे. ते बघा, 2 बटाटे जे उकडलेले आहे ते मी सोलून साईडला टाकले आणि एक कच्चा बटाटा आहे तो व्यवस्थित किसलेला आहे साळून. आणि त्यानंतर त्याला पाणी टाकून आपण 5 ते 10 मिनटं व्यवस्थित भिजण्यासाठी ठेवूया आपण साईडला. त्यानंतर जे मी बटाटे उकडून घेतलेले होते ते आपण आता मस्त किसून बारीक करूया. हे का किसलेत मी, कारण की त्यामध्ये काही फोडी राहायला नको, ज्या आपण गठुळ्या म्हणतो त्या राहायला नको, त्यासाठी मी व्यवस्थित किसून घेतलेले आहे. हे बघा, दोन्ही पण बटाटे माझे किसून झालेले आहे. त्यानंतर जे साहित्य आहे, अगदी कमी साहित्य लागतं त्याला, ते साहित्य सगळं रेडी आहे. आता आपण चालू करूया प्रोसेस. तर जे मी बटाटे म्हणजे किसून जे कच्चा बटाटा आहे तो धुवायला भिजत ठेवलेला होता थोड्या पाण्यामध्ये, तो व्यवस्थित सगळा पिळून घ्यायचा आहे, सगळं पाणी त्यामधलं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये साबुदाणा घालणार आहोत, जो आपण 2 वाट्या भिजत ठेवलेला होता तो. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी मीठ टाकूया, त्यानंतर आपण मिरची ॲड करणार आहोत त्यामध्ये आणि हे व्यवस्थित व्यवस्थित मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी ॲड करायचं नाही आहे आणि जास्त मिरची पण टाकायची नाही त्यामध्ये. ज्यावेळेस आपण ते तळतो किंवा खातो त्यावेळेस जास्त ठसका आणि खूप तिखट लागतं, त्यामुळे जास्त मिरची त्यामध्ये टाकायची नाही. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर मी इथे एक मोठी प्लेट घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही प्लास्टिकचा पेपर पण यूज करू शकता. आणि छोटे छोटे जे आपण वडे किंवा सांगडे म्हणतात ते जसे आपण घालून घेतो तसे प्रमाणे छोटे छोटे आकारामध्ये हे पाडून घ्यायचे आहे सगळे वडे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी कसं केलेलं आहे इथे. हे बघा, माझे रेडी झालेले 2 वाट्यामध्ये एवढे सारे झालेले आहे. त्यानंतर हे 3 दिवस मी व्यवस्थित वाळून दिलेले आहेत आणि त्यानंतर तळायला घेतलेले आहे. तर तुम्ही या पद्धतीने उपवासासाठी काहीतरी चटपटीत करून वर्षभर ठेवू शकता. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की हे सगळं करून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा माझं चॅनल. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.